तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर दीड आज दीड दिवस झाला, म्हणजे दोन दिवस होतील बाप्पांना. तो कालचा तुम्हाला आगमनापासून त्यानंतर ganesh puja पण दाखवली आपण. तो आज बाप्पाचा विसर्जन होणार आहे. सो फायनली तो दिवस आलेला आहे आणि थोड्याच वेळात आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. मी शिदा बनवून ठेवले आहे बाप्पासाठी आणि नैवेद्य पण दाखवला दुपारी. पण आता आपण गाडी आणलेली आहे ज्याच्यावर आपण बाप्पांना घेऊन जाणार आहोत विसर्जनासाठी. सो चला आपण तिकडे जाऊया. अभिजित आणि आयुष तिकडेच आहेत, गाडी घेऊन आले ते ती लोक आता धुतात आहे तिकडे. तो तुम्हाला ते मी शिदा दाखवतो. मी शिदा रेडी केले, ज्याच्यामध्ये आपल्याकडे कांदा आहे, बटाटा आहे, त्यानंतर डाळ आहे, तांदूळ आहेत. सो चला आता आपण मागे जाऊया जिथे आपली गाडी आहे. बघा गाडी रेडी आहे. ते गाडी आपल्या म्हणजे आपण आता क्लिनिंग करून घेऊया. आयुष आणि अभि क्लिनिंग करतो इकडे. ही आमची वाडी आहे इकडे बघा, अशी बॅक साईडला, जिथे आपली मस्त फुलांची बाग पण आहे इकडे. पण इकडे आता सध्या आपण चेंज झालं नाही तर पूर्ण गावासारखं वाटतं पावसाळा झालं तर. या बाजूला हे बघा, ही आमची पूर्ण फुलांची बाग आहे इकडे मागे दाखवतो बघा. हे बघा इकडे या बाजूला आपलं केळीची केळी पण आहे तिथे. आमच्या इथे केळीची झाड आहेत, आंब्याचं झाड आहे, त्यानंतर बदामचं आहे, असे सगळे आहे तिथे. असं आमची वाडी म्हणतात त्याला. तर या बाजूला आपली मस्त गाडी रेडी होईल आता थोड्या वेळात. आणि इकडे पापड सुकत घातले बघा पुढे. मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा ये ये चल. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल. आपला ganpati बाहेर आलेला आहे, गाडीवरती बसलेल्या ganpatiला ठेवले आणि आमच्या मागे पण गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्यामुळे तिकडे डेकोरेशन चालू आहे बघा या बाजूला. आणि इकडे बघा आता असं लोक येतात आहेत दर्शनाला बाहेर पडल्यानंतर, तर त्यांची गर्दी झालेली आहे इकडे. आणि अनुश्री पण आहे. तो इकडे आपली बघा भजन मंडळी आहे सगळे आपले. मोरया.
हां, तर चला आता आपण आता एक फोटो पण काढून घेऊया. अनुश्री बघा हे करते. सो आपण इकडे बघू शकतो नुसती सगळ्यांची गर्दी आली बाप्पाला बघून. सगळ्यांना मुळं आवरत नाही, सगळे दर्शनासाठी आलेले आहेत इकडे. अं, सगळे जेव्हा लेडीज लोकांची इथे गर्दी झालेली आहे भरपूर. आमच्या बाप्पा अजून इकडे जागेवरतीच आहे, कारण त्यांना कोणी दर्शनासाठी सोडत नाही. सगळे दर्शनाला उभे आहेत. हे बघा, फुल गर्दी झाली. हे मंदिर आहे, मंदिरातून दर्शन घेऊन सगळे बाहेर येतात आणि आपल्या बाप्पाचं दर्शन घेतात आहे इथे. हा.
गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार.
आरती धूप धूप आरती धूप आरती
धुपाच्या वाटेला गणोबा येतील, गणोबा येतील, ए बाप्पा
गणोबा येतील, बाप्पा गणोबा येतील.
आले आले गणपती करू आरती,
आले आले गणपती करू आरती. बाप्पा मोरया रे, मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे.
घालीन लोटांगण
बलीन जाण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे उमाई नमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या
तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यत्किं.
नारायणादि समर्पयामि. अशोक केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया.
मोरया. मोरया.
आपण इकडे इकडे आई, सावकाश सावकाश. हा, बस बस बस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मोरया मोरया.
मोरया.
ganpati खाली जात नाही वाटतं काय? पाठीच्या अडून घे. नाही, मी घेतो. बघा, मस्त बनवलंय ना गणपतीचं डेकोरेशन पण कसं मस्त केलंय.
फायनली विसर्जन झालेलं आहे बघा. थोडंसं वेगळंच वाटतंय, फील होतंय बाप्पा गेले म्हणून. तो आम्ही निघालोय, गाडी इकडे आहे आणि इकडे आपले बघा मामा पण आहे, इकडे मामा पण आहे, अनुश्री पण आहे
हाय अनुश्री, हाय कर. हाय, आले इकडे, आले इकडे, हाय.
इकडे आहे का? ते अनुश्री रडत होती पण तिला कसं तरी मनवलं आम्ही. आणि पाठी बघा गाडीवर अजून आरती झाली आमच्या, आणि आरोही पण आली फायनली. तो फायनली आपलं कसं एकदम वेगळंच वाटतं ना आता, खूप खूप म्हणजे असं वाटत नाही आता.
आणि आज ना घरी आता घरी जाऊन एंड करायच्या आधी तुम्हाला एक सांगतो, भरपूर अनुभव आले आज वेगवेगळे, ते तुम्हाला घरी जाऊन सांगतो.
हो भरपूर भरपूर. नंतर घरी जाऊन आम्ही सांगतो. चला मग आपण आपण जाताना आपल्याला एक बाप्पा पण भेटलाय बघा इकडे समोर. चला तर आपण निघूया. हे बघा दिसला काय? हे बघा. तो चला तो आपण आता घरी जाऊया. फायनली बाप्पा तुम्हाला दाखवलाय मी. सगळं चिक्कड पण आहे ना खाली, त्यामुळे जरा ते होतंय. तो आता आपण आपण जाऊया घरी जाऊया आणि मग आरती करूया आणि मग तुम्हाला भेटू. चला.